डायरेक्ट दुकानावरती आलो आणि माझ्या एका दादांनी मला वाटतं मला पाच सहा दिवसापूर्वी कमेंट केली, ते का दुकान बंद केलं काय ग? <laughs> नाही दादा केलं अजून. कसं बंद करन का करायचंय दाजीबा दुकान बंद? मागते जाय ती भाड्याने लय जण भाडं तरी. बघू आता दाजींचं कसं, दाजींना जोपर्यंत उरागतंय तोपर्यंत ठेवायचं. ज्या दिवशी दाजी म्हणले मला बाबा सगळं नाही उरकत त्या दिवशी देऊन टाकायचं भाडोत्री, नाही काय अडचण. असं बी नाही तरी पंधरा तीस तीस एक हजार रुपये भाडं येत आहे मा महिन्याला. दोन गाळ्या जर भाड्याने दिलं ना, तीन आहेत तसं पाठीमागं एक आहे मोहरं दोन आहेत मैत्रिणींनो, तीन गाळ्या येतं. जर ऐश केली असती, नुसती डगळमगळ केली असती तर ही एवढी कोटीची इस्टेट उभं राहिली नसती. पण ती पळताना त्यालाच माहिती असतं आणि स्वतः पळायला लागल्याशिवाय किंमत कळत नाही ना. होय दाजी? काही जण म्हणतात ना काय केलं काय केलं, काय नाही केलं. तिथं बारामतीत एम I D C तीन गाळं घेतलं ते इथं स्वतःच्या मालकीचं आहे ही मैत्रिणींना. माझ्या नवऱ्याने सव्वीस लाखाचं रान ऐकलं होतं, पण माझ्या नवऱ्याने एक कोटीचं गाळं घेतलं होतं इथं. आणि ह्याच गाळ्यांसाठी तारांबळ झाली, ते लॉकडाऊन पडलं म्हणून माझ्या मालकाने रान ऐकलं होतं. पण काही जणांनी त्याचं भांडवल केलं आणि मला खचून जाण्यासाठी मजबूर केलं, खचून जावावी मी झोपावी म्हणून. पण कष्ट ज्यांच्या मनगटात ही बळ असतं ना कष्ट करण्याची, तो माणूस कधीच खचून जात नाही, कधीच कधीच. मला सांगा, तीन गाळं आणि एक मोठा बंगला, मोठं प्लॅन्ट, मशिनरी आता ह्याच्यावर घेतलेलं आहे त्या, आणि सगळं घरातलं सगळं सामान होतं का सव्वीस लाखात? तुम्ही सांगा. जर होत असन तर तुम्ही सांगा, कमेंट करून सांगा. अहो लग्न झाल्यापासून रात्रंदिवस नवरा बायको पळतोय आम्ही. लग्न झाल्यापासून नुसतं घर बांधायचं म्हणलं तरी किती पळावं लागतं, ती जी पळते त्यालाच माहिती. पण कसं असतं माहिती आहे का, काय काहींच्या जिबीला हाड नसतं, उचलायची जीबन लावायची टाळ्याला. ज्यावेळेस स्वतः करते, ज्यावेळेस स्वतः पळते ती ना रात्रंदिवस, कशाला पाय लावस तर तुम्हाला माहिती आहे, त्यावेळेस त्याची किंमत कळते. फक्त माणसाने ना दुसऱ्याकडे बोट दाखवू नाही, दुसऱ्याकडे एक बोट दाखवलं ना तर आपल्याकडे चार बोट असते. ह्याचा नेहमी माणसाने हिशोब ठेवावा. आणि सगळ्यांचा टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने मी कार्यक्रम करणार आहे. हिशोब तर सगळ्याचा ठेवलेला आहे, सगळ्याचा हिशोब ठेवला आहे, सगळ्याचा हिशोब लावणार आहे, ही पण ध्यानात ठेवा. तुम्हाला वाटत असं ना आकाश शांत आहे, काय गोष्टीत ना वेळेवर सोडून दिलेले आहेत मी. जेवढं माझ्या नवऱ्याने रान ऐकलंय ना त्याच्यापेक्षा डबल घेणार आहे. आणि ती पण कुठे घेणार आहे? माहेरातच. आणि दाजींचा हा शब्द आहे. किती घ्यायचं आहे दाजी रान? इकल्या इकलेल्याच्या डबल रान घेणार आहे. ह्या गाळ्यासाठी नवऱ्याने, नवरा माझा नवऱ्याने मला शब्द दिलाय, जेवढं रान इकलंय ना त्याच्यापेक्षा डबल तुला घेऊन देणार आणि लवकरच घेणार आहे.
फक्त जेवढं मी कमवलंय ना तेवढं फक्त ह्यांनी सगळ्यांनी ना, जेवढी जण मला बोललेत ना तेवढ्यांनी फक्त कमवून दाखवावं. नुसतं तोंडातच वाप नाही तर ह्या मनगटात पण बळ आहे, करण्याची ताकद आहे, जिद्द आहे माझ्यात ती. काय आणि माझ्यातच नाही, माझ्या नवऱ्याच्यात पण. सोपं नसतं सगळं करणं, जे बोलतं ना त्यालाच माहिती, जी करतं त्यालाच माहिती. हां,
चला चला बाळांनो ये.
रोडच्या कडेला गाळा घ्यायचं, नुसतं खायचं काम नाही. काय म्हणतो पले पल्लवी गणे गणुल्या इकडे तू.
ए बाळा, चल चल.
अहो दिवसभर खेळत असतो. रोनक सात वाजता गेला तरी हा तिथंच अजून.
ए
तेवढं गाळा असून ही एवढा पेस आहे माहेरचा, बघू शकता.
दप्तर की बाहेर चल.
हा एवढा मोठा पेस आहे.
इथे ये.
साधा एका कोपऱ्यात मोबाईलचं इथं दुकान भाड्याने दिलं ना तर दहा हजार रुपये भाडं येईल. किती? दहा हजार रुपये इथं कोपरा एवढा दिला तरी.
ए बाळा चल.
कसं होतं माहिती आहे का, फक्त आहे ना एखाद्याकडं बोर्ड दाखवू नाही, एवढंच कळतं मला.